आणि कोल्हापुरात हृदयाचा ठोका चुकवणारी एक घटना घडली. लहान बाळाला दूध पाजताना एका मातेचा मृत्यू झाला. अचानक झालेल्या या मृत्यूनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. डॉक्टरांच्या प्राथमिक अंदाजानुसार हृदयविकाराचा झटका आल्यानं हा मृत्यू झाला असावा असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. नेमकी ही घटना काय बघूया.
कोल्हापुरात सत्तावीस वर्षीय आईचा करुण अंत. वीस दिवसांच्या बाळाला दूध पाजताना सोडले प्राण. हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती. कोल्हापुरातलं संभाजीनगर पहाटेच्या सुमारास एका धक्कादायक घटनेनं हादरलंय. एका आईनं मुलाला दूध पाजताना प्राण सोडले. अवघ्या वीस दिवसांच्या चिमुकलीला आई सोडून गेल्यामुळे हळहळ व्यक्त केली जाते. पियुषा असं या चिमुकलीचं नाव. नऊच दिवसांपूर्वी मोठ्या आनंदात या चिमुकलीचं बारसं झालं होतं, पण आज ही मुलगी आईच्या मायेला पोरकी झाली आहे.
आत्ताची डिलिव्हरी पण सिझरच होतं. डिलिव्हरी चांगली झालेली, डिलिव्हरी ब्लड चढवलेलं त्यांनी, त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन पण ठेवलेलं, डिस्चार्ज घेतला, बारसं घातलं बाराव्या दिवशी. चांगली होती. सोमवारी जाऊन रुटीन करून आलेली, चेकअप करून आलेली. बाळाला दाखवायचं होतं कालच, पण काल अचानक एक दहा मिनिटात होत्याचं नव्हतं झालं.
पहाटे पियुषाला भूक लागल्यानं ती रडू लागली होती. रचनानं नेहमीप्रमाणे तिला जवळ घेत दूध पाजलं. काही वेळानं बाळ झोपलं, पण एका तासानंतर पुन्हा रडू लागलं. यावेळी मात्र रचना उठलीच नाही. तिच्या आईनं हाक मारली तरी तिचा काहीच प्रतिसाद नव्हता. मग नवऱ्यानं रचनाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती उठलीच नाही. पुढे नातेवाईक रचनाला घेऊन रुग्णालयात गेले. मात्र उपचारांपूर्वीच रचनाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली.
अचानक रात्रीतून तिला म्हणजे दूध पाजवून झोपवलेलं, झोपलेली बाळाला, पण पहाटे साडेपाच नंतर उठवायला गेल्यानंतर हाकेला प्रतिसाद दिला नाही. पण आम्ही तोंडावर पाणी मारून उठवलं, उठली पण, बाळाला दूध पण पाजवलं. परत घालमेल जीवाची व्हायला लागल्यावर आम्ही रिक्षा करून दवाखान्यात नेलं सावित्रीबाई फुलेला, पण तिथं व्हेंटिकची सोय नव्हती म्हणून त्यांनी सीपीआरला पाठवलं. सीपीआरला ईसीजी काढल्यानंतर थोडे पल्स लागत होते, ईसीजी ब्लेम आला. ब्लेम आल्यानंतर त्यांनी डिक्लेअर केलं की डेथ झालं म्हणून.
काय कारण सांगितलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला हार्ट म्हणजे हार्ट अटॅक आला म्हणून सांगितलं.
रचना चौगले या आशा वर्कर म्हणून काम करत होत्या. त्यामुळे प्रसूतीपूर्वी आणि प्रसूतीनंतर काय खबरदारी घ्यावी, विशेष म्हणजे यापूर्वी त्यांच्या आरोग्याची काहीच तक्रार नव्हती. अचानक घडलेल्या या घटनेमुळे सगळ्यांनाच धक्का बसलाय.
सदर पेशंटनी सांगितल्याप्रमाणे, हिस्ट्रीप्रमाणे तिचा आठ दिवसापूर्वी आहे ना सेकंड सीझर झालेलं आणि ती डिस्चार्ज होऊन घरी सुखरूप गेली आणि अचानक आणि तिच्या छाती दुखत असल्यामुळे ते सावित्रीबाई फुलेमध्ये ॲडमिट झाल्या आणि तिथेच त्यांची मयत झाली.
अवघ्या वीस दिवसांची पियुषा आणि सात वर्षाच्या तिच्या बहिणीच्या डोक्यावरून आईचं छत्र कायमचं हरपलंय. या मुलींची आई परिसरातील महिलांच्या आरोग्याची काळजी घ्यायची. हसतमुख, स्नेही आणि मदतीला कायम तत्पर अशा स्वभावामुळे रचनानं प्रत्येकाच्या मनात घर केलं होतं. पण या अकाली घटनेमुळे रचनाच्या कुटुंबासह परिसरात शोकाकुल वातावरण झालंय. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.